इचलकरंजी शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कार्यकारिणी शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी नुकतीच जाहीर केली. पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या संमतीने पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी या कार्यकारिणीस मान्यता दिली असल्याचे पक्षाचे सरचिटणीस शिवाजीराव गर्जे यांनी जिल्हाध्यक्ष चोपडे यांना कळविले आहे. या कार्यकारिणीमध्ये कार्याध्यक्ष अमित गाताडे यांच्यासह चार उपाध्यक्ष, सचिव, संघटक, विस्तारक व कार्यकारिणी सदस्य यांचा समावेश आहे. पक्षाच्या सरचिटणीसपदी गोविंद मनोहर कोरवी तर खजिनदारपदी जीवनजी पुमनिया यांची निवड करण्यात आली आहे. उपाध्यक्षपदी माजी नगरसेवक श्रीकांत कांबळे, सलीम शिरगावे, गणेश माचरे, संजय साळुंके यांना संधी देण्यात आली आहे. तर सचिवपदी सुनील भोने, गजानन शिरगावे, बाहुबली मुरदुंडे, अमर सदगर, मुस्ताक जमादार, अविनाश जाधव, निशिकांत पाटील, सलीम पट्टेकरी, सुधीर पुजारी यांची आणि संघटक म्हणून रज्जाक शेख, राजेंद्र रावळ, सुरेश पिस्टे, दिलावर पटेल, ओंकार पाटील, किसन शिंदे, हुसेन मुजावर यांची निवड करण्यात आली आहे.